नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
नवनाथ वेताळ मेजर यांचा वाढदिवस वृक्षसंवर्धन उपक्रमातून साजरा. अहिल्यानगर भिंगार येथील हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सन्माननीय सदस्य नवनाथराव वेताळ मेजर यांचा वाढदिवस ऐतिहासिक चांदबीबी महाल येथे वृक्षसंवर्धन उपक्रमांतर्गत पाणी घालून साजरा करण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. वाढदिवसानिमित्त सर्व मान्यवरांनी नवनाथराव वेताळ मेजर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्वांनी एकत्रितपणे चहा नाश्त्याचा आस्वाद घेतला. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ म्हणाले की, हरदिन मॉर्निंग ग्रुप नेहमीच सामाजिक व पर्यावरणपूरक उपक्रम राबवत असतो. वाढदिवसाला वृक्षसंवर्धनासारखा उपक्रम जोडल्यास त्याला अधिक अर्थ प्राप्त होतो. ग्रुपने आत्तापर्यंत गोरगरिबांना मदत, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सहाय्य आणि गरजू लोकांना आधार देण्याची अनेक कार्य केली आहेत. भविष्यातही अजून मोठ्या सामाजिक उपक्रमांसाठी सर्व सदस्यांनी एकजुटीने प्रयत्न करावेत. पुढे नवनाथ वेताळ मेजर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, माझा वाढदिवस एवढ्या अनोख्या पद्धतीने साजरा केल्याबद्दल मी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांचा मनपूर्वक आभारी आहे. वृक्षसंवर्धन, सामाजिक कार्य आणि गरजू लोकांच्या मदतीतून खऱ्या अर्थाने समाजसेवा साध्य होते. माझ्या पुढील आयुष्यातही मी ग्रुपसोबत अशा उपक्रमात सक्रिय सहभाग घेत राहील. या कार्यक्रमाला रमेशराव वराडे, सचिन शेठ चोपडा, पत्रकार जहीर सय्यद, दिलीपराव ठोकळ मेजर, रतनशेठ मेहत्रे, मनोहरराव दरवडे, दिलीप शेठ गुगरे, सुधीर कपाले, अशोक लोंढे, दीपक मेहतानी, अविनाश जाधव, विलासराव आहेर, सुभाष पेंडुलकर, दीपकराव घोडके, अविनाश पोतदार, सरदारसिंग परदेसी, मुन्ना वाक्सकर, दशरथ मुंडे, रामनाथ गर्जे, जालिंदर अलकुटे, शिवांश शिंदे, विनोद खोत मेजर, निजाम पठाण, अनंत सदलापूर, सुंदरराव पाटील, सदाशिव शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य वेताळ मेजर आज यांचा 67वा वाढदिवस. आज त्यांनी नियोजन केल्याप्रमाणे चांदबीबी महाल येथे आपण सर्व त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी जमलो आहोत. तर आज त्यांच्याकडे पाहून असं वाटत नाही की त्यांचे 67 वय झाले. त्यांच्याकडे पाहून असं वाटतं की अजून ते 40-45चेच आहेत. हेच त्यांच्या जीवनाचं जे गूढ जे आहे ते त्यांच्या प्रकृतीवरून, त्यांच्या राहणीमानवरून लक्षात येतं. तसं आता मुन्नाने सांगितलं, ते स्वच्छताचे फार प्रेमी, शिस्तबद्ध आणि स्वच्छताचे प्रेमी आहे. तर त्यांच्याकडून फार काही शिकण्यासारखं आहे की माणसांनी कसं राहावं. ते जसं मुन्नाने सांगितलं की ते स्वच्छता आणि शिस्तप्रेमी, त्यांनी त्यांच्या स्वतःला इतकं सुंदर मेंटेन ठेवलंय. ते म्हणतात जसं स्वतःचं काम ते स्वतः करतात, तसं प्रत्येकाने त्यांच्याकडून हे शिकलं पाहिजे की आपण आपलं काम हे स्वतः स्वतः कोणावर अवलंबून राहिलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपण आयुष्यात निरोगी आणि आनंदी राहू शकतो.
आजच्या या दिवशी की मी त्यांच्यापेक्षा फार लहान आहे, पण आपण एक मित्रत्वाचं नातं सगळ्यात आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळं याच्यात वयाचं बंधन नाही आपल्या ग्रुपमध्ये. एक आपला हरदिन मॉर्निंग ग्रुप हा फार एक परिवार आहे. तसेच आपले संजय भाऊ संस्थापक अध्यक्ष बाहेरगावी गेलेत, पण त्यांनी पण त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर आज त्यांच्या या 67व्या वाढदिवशी ते एक हिंदीमध्ये मी मागं पण एक ती मी एक शेर म्हटला होता, ते शेर परत म्हणतो, तसं तुम्ही सगळ्यांनी ऐकलेला आहे तो, पण परत एकदा मला वाटतं बुवा की दोस्ती जो अक्षर नहीं जो कट जाए, सफर नहीं जो मिट जाए, दोस्ती तो ऐसा है जिसके लिए पूरा जीवन भी कम पड जाए. म्हणजे आपलं जे एक नातं जे आहे मित्रत्वाचं, ते असंच आपण कायम टिकत राहू. आणि परत एकदा त्यांना उदंड आयुष्यात त्यांची पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सक्रिय सभासद थोडे उशिरा झाले ते आपल्याकडे सभासद, पण सर्वांना लोकप्रिय असे सभासद आहेत ते. तर ते सकाळी नियमित फिरायला येतात, त्याच्यामुळे त्यांची प्रकृती सुद्धा खूप खूप छान आहे. त्यांना हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे आणि माझ्या वैयक्तिकतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभावं ही श्री गणरायातर्फे मी विनम्र विनंती करतो.
आज नवनाथजी वेताळ मेजर यांचा आज 67वा वाढदिवस. आज त्यांना आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आपण शुभेच्छा देण्यासाठी त्यांनी आपल्याला इथं चांदवीच्या महालावर कार्यक्रमासाठी बोलवलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वेताळ मेजर यांनी आपल्या भिंगार कॅम्पला सुद्धा 5 ते 6 वर्ष पोलीस खात्यामध्ये चांगली नोकरी केली. त्यांनी बी त्यांच्या कार्याचा ठसा भिंगारमध्ये चांगल्या प्रकारे उमटवला. वेताळ मेजर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांची नोकरी आणि त्यांच्या टायमिंगमध्ये, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्या जीवनात वापरलेली त्यांची डिसिप्लिन ही फार महत्त्वाची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांचे सर्व कामं कोणावरही ते अवलंबून न राहता स्वतःचे कामं ते स्वतःच करणं पसंत करतात. त्याचं कारण असं आहे की त्यांना आहे ना, त्यांना स्वच्छता हा प्रकार त्यांचा फार आवडीचा प्रकार आहे. जबरदस्त खतरनाक काम आहे त्यांचं एकदम. त्याच्यासाठी आहे ना वेताळ मेजर यांना पुढील आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी व चांगल्या त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, पुढच्या सुंदर आयुष्यासाठी मी त्यांना आमच्या वागसकर परिवारातर्फे, आमच्या मराठा पाटील परिवारातर्फे, अहमदनगर मित्रता मंडळ व हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे खूप खूप उदंड आयुष्याच्या अनंत अनंत शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करतो. आज माझा 67 वाढदिवस हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आणि हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली प्रभारी अधिकारी श्री रमेशजी वराडे साहेब
आणि नाही दिला अजून प्रभारी त्यांना सचिन सेठकडे.
यांच्या वतीने चांदबीबी महाल येथे वाढदिवस साजरा केल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. हो, धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी एक विशेष समारंभात सहभागी झालो. वेताळ मेजरला बघून मला खरं म्हटलं तर मला ईर्ष्या वाटते, कारण ते ज्येष्ठ आहेत. मी त्यांच्यावर 2 वर्षांनी लहान असून पण ज्येष्ठ वाटतो. आता ह्याचं काय फळ आहे मी आज त्यांना विचारणार. रात्री घेतात की नाही घेतात ते मला कल्पना नाही.
हो, ते ज्येष्ठ आहेत, मी श्रेष्ठ आहे.
आम्ही त्याच्यामुळे आम्ही ज्येष्ठ झालो असं वाटतंय मला.
जास्त प्रमाण झालं का?
त्यांची जी धावपळीची जिंदगी होती ते मला आठवतं. पण आम्ही पण आर्मीवाले, आम्ही धावपळ केली तर हे झाले. त्यांच्या पुढच्या आयुष्याकरता आपल्या हरदिन ग्रुपतर्फे सर्वांतर्फे खूप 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 शुभेच्छा. आणि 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 I love you group तर्फे, I love ग्रुपचे बरेच मेंबर एकत्र केलेत मी, त्यांच्यातर्फे पण त्यांना 1 4 3.